सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
गणेशोत्सवाची धामधूम सुरू असताना संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांच्यावर एका माथेफिरूनं मालपाणी लॉन्स येथे हल्ला केलाय. या हल्ल्यानंतर संगमनेरमधील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तणावपूर्ण बनायला सुरुवात झाली आहे. या निषेधार्थ संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळ यांच्या समर्थकांनी आज प्रांत कार्यालयावरती एक निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. यातील जो माथेफिरू जो तरुण आहे प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ याला संगमनेर शहर पोलिसांनी तातडीने अटक केली आहे. त्याच्यावरती विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आपण बघू शकता पाच्या माझ्या पाठीमागे त्यांचं हे जे संपर्क कार्यालय आहे, या संपर्क कार्यालयाच्या समोर आता कार्यकर्त्यांची हळूहळू गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि साधारणपणे अकरा वाजण्याच्या सुमारास हा मोर्चा प्रांत कार्यालयावरती जाणार आहे. काही समर्थक कार्यकर्ते आपल्या सोबत आहे. साहेब, काय भावना आहेत आमदारांवरती हल्ला झालाय?
भावना तीव्र आहेत. काल जो भ्याड हल्ला केला तो एक माथी फिरत होताच, पण त्याच्या मागं कोणतरी गुरु आहे तो शोधला पाहिजे, कारण असा अचानक कोणी हल्ला करू शकत नाही. आता हा हे हल्ला करणारा काँग्रेसचा आहे का असं मला वाटतं, कारण मागं तो शांती मोर्चा झाला, त्याच्यामध्ये धडधडीत नेते काय बोलले होते त्यांची की एक अमृत सेना तयार करावं लागेल. मग अमृत सेनेचा हा कोणीतरी पार्ट आहे का हे पोलिसांनी तपासलं पाहिजे. आणि मला वाटतं महायुतीचे भाजप आणि सेनेचे हे सगळे वाघ आहेत, जशात तसं उत्तर द्यायला आम्ही सक्षम आहोत.
जशास तसं उत्तर द्यायला ते सक्षम आहेत. साकूरवरूनही समर्थक कार्यकर्ते आलेले आहेत. काय भावना आहे साकूरकरांच्या?
सर्वच साकूरकर पठार भागातील कार्यकर्तेच नव्हे तर संपूर्ण तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहे. आणि आमदार अमोल खताळ हे आमचे नुसते लोकप्रतिनिधी नसून संगमनेर तालुक्याचे कुटुंब प्रमुख आहेत आणि त्यामुळे त्यांच्यावरती झालेला हल्ला हा आम्ही तालुक्याच्या अस्मितेवरती झालेला हल्ला मानतो आणि त्यामुळे आम्ही याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि अशा पद्धतीमागे म्हणजे खरं तर म्हातारी मेल्याचं दुःख नाहीये, परंतु जे काळ जो सोकावतो त्याच्या विचारातून आम्ही गांभीर्यातून आज हा निषेध मोर्चा आम्ही या ठिकाणी प्रांत कार्यालयावरती आम्ही जाणार आहोत. आणि आमची मागणी राहील की याच्या मागे नेमकं आका कोण आहे, कारण शांती मोर्चाच्या आडून तालुक्यामध्ये अशांती प्रस्थापित करण्याचा कोणी प्रयत्न करू पाहतोय का, अशा पद्धतीची काही वक्तव्य चितव्य देण्याची आपण पाहिलेली आहेत, त्यामुळे याच्या दृष्टीने सुद्धा तपास व्हावा ही कार्यकर्त्यांची मागणी आहे.
काय भावना आहेत कारण रात्री जो हल्ला झाला त्यावर?
रात्री जो हल्ला झाला हा हल्ला पूर्वनियोजित होता.
हा हल्ला ठरवून केलेला असतो. कारण आता निषेध त्यांच्या मोर्चामध्ये, शांती मोर्चामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं होतं गावागावाला चार चार गुंडाळ आहेत, यांचा बंदोबस्त करावा लागतो. मग मला वाटतं गुंडाळांचा बंदोबस्त करण्यापूर्वी आमचा मोरक्या म्हणजे आमचे तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ मोरक्यावरच यांनी हल्ला हात उचललेला आहे. म्हणजे गावगावचे चार चार जे माणसं आहेत त्यांना अजून यांना मारायचं आहे. याच्या पाठीमागचा हा सूत्रधार फार मोठा आहे. आणि माझं तर असं म्हणणं आहे, ज्या शांती मोर्चामध्ये ज्यांनी जे वक्तव्य केलंय पहिलं त्यांच्यावर आरोप दाखल आरोप दा, गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि मग सगळं सत्य जनतेसमोर येईल.
निश्चितच काय वाटतंय संगमनेर तालुक्यामध्ये जो आमदार महोदयांवर हल्ला झालाय?
या संगमनेर तालुक्यामध्ये फुलेवाडे येथे संग्राम बापूवर माझे लोकप्रतिनिधींनी निषेध मोर्चा व्यक्त केला. त्यावेळेस त्यांनी त्या सभेमध्ये सांगितलं, इथं अमृत सेना तयार करू आणि या अमृत सेनेतून पहिल्या माथेखोरीने या सत्तेतले आमचे सर्वांचे मार्गदर्शक आमदार अमोलजी खताळ पाटील यांच्यावर हल्ला केला. मी या पाठीमागे सूत्रधार कोण आहे त्यांना त्यांची चौकशी केली पाहिजे आणि या प्रशासनाने त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे.
निश्चितच संगमनेर तालुक्याच्या भावना तीव्र आहेत. काही मोठ्या संख्येने युवक या ठिकाणी येत आहे, काय महिला सुद्धा या मोर्चासाठी येत आहेत, निषेध मोर्चासाठी येत आहेत. काय काय मागणी आहे आपली?
अमोल भाऊंवर जो हा हा काही हल्ला झालेला आहे तर त्यांच्यावर लवकरात लवकर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे आणि त्या बगलबच्चांना लवकरात लवकर शिक्षा व्हावी हीच मागणी.
निश्चितच जे समर्थक कार्यकर्ते आहेत, सर्वसाधारण तालुक्यामधले बहुतेक कार्यकर्ते या जे महायुतीचं कार्यालय आहे संगमनेर या ठिकाणी जम जमायला त्यांची सुरुवात झालेली आहे. भावना ह्या तीव्र आहेत. या लोकप्रतिनिधीवरती जो हल्ला झालेला आहे याचा सर्व स्तरातूनच निषेध होत आहे. काय भूमिका आहे तुमची?
आपले संगमनेर तालुक्याचे लाडके आमदार आमदार अमोल भाऊ खताळ यांच्यावर हे हल्ला झाला म्हणजे हे जाणीवपूर्वक झालेला आहे. कारण त्यांनी बरेचसे वक्तव्य असे केलेले आहे का बुवा आपलं शिंदे साहेब आल्यानंतर का बुवा यांच्या संदर्भात, साहेबांसंदर्भात का असे वक्तव्य त्यांनी करायला नाही पाहिजे. कारण लगेच ताबडतोब त्यांची तात्काळ लगेच परिणाम होतो त्याच्यावर आणि त्याचे मोरक्या म्हणून यांनी जाणीवपूर्वक हा हल्ला केलेला आहे. याच्या निषेधार्थ आपण सगळे जण जमलेलं आहे. तरी माझ्या तमाम हिंदू बांधवांनो का याचा तीव्र निषेध झाला पाहिजे. जय महाराष्ट्र.
काय वाटतंय तुम्हाला हा जो हल्ला झालाय?
सर्वांना प्रथम जय महाराष्ट्र. संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय अमोल भाऊ खताळ हे विकासाचा अजेंडा घेऊन गेल्या दहा महिन्यापासून अतिशय तळमळीने आणि समाजात तळागाळात जाऊन आपलं काम कामाचा ठसा उमटवतात आणि हेच बाकीच्या काही बगलबाच्यांना बघवत नाही. आता आपण बघितलं, एक चार पाच दिवसापूर्वी शिंदे साहेबांची सभा झाली, ना भूतो ना भविष्य अशी प्रचंड उत्स्फूर्त सभा या संगमनेर तालुक्यात झाली होती आणि त्या सभेचा राग आणि द्वेष मनात ठेवून त्या सभेमध्ये भाऊंनी ज्या ज्या संगमनेर तालुक्यासाठी विलंबित आणि प्रलंबित असलेल्या मागण्या भाऊंनी मान्य केल्या, एम I D C असो, गोरगरिबांच्या हाताला रोजगार असो, हा कधी चाळीस वर्षात भेटला नाही. आणि भाऊ हे सगळं सत्यवादाचं काम करतात, म्हणून ह्या अशा बगल बच्चांना पुढं करून यांचा जो आका आहे आणि हे बगल बच्चे यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे, हीच आम्ही सकल महायुती आणि शिवसेनेच्या वतीने सर्वांना विनंती करत आहोत. आणि आजचा हा जो शांतता मोर्चा असेल हा इथून तर दिल्लीपर्यंत याचा आवाज गेलेला आहे आणि याची दखल सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचलेली आहे.
निश्चितच सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना ह्या तीव्र आहेत आणि थोड्याच वेळात या महायुतीच्या कार्यालयापासून या ठिकाणी या मोर्चाला सुरुवात होणार आहे. आणि हा शांती मोर्चा जो निषेध मोर्चा आहे, ह्या शांती जो मोर्चा झाला होता याला काउंटर उत्तर या मोर्चातून दिलं जात आहे. संगमनेरमधलं वातावरण ऐन गणेशोत्सवामध्ये एका माथे फिरून तंग केलेला आहे. याचा परिणाम हा पोलीस प्रशासनावरती झालेला आहे आणि या निषेध मोर्चाच्या निषेधार्थ संगमनेर शहर पोलिसांनी मोठा पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी तैनात केलेला आहे. आणि थोड्याच वेळामध्ये हा मोर्चा संगमनेरच्या प्रांत कार्यालयावरती जाऊन या ठिकाणी महायुतीचे आमदार जे आहेत आणि संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांच्या सन्मानार्थ हा मोर्चा या ठिकाणी निघणार आहे. कार्यकर्त्यांची मोठी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि बघू शकता की ठिकठिकाणी हे कार्यकर्ते तालुक्यातून या ठिकाणी या कार्यालयाकडे कूच करताना दिसत आहेत. आणि साधारणपणे या मोर्चामध्ये राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राजा राधाकृष्ण विखे पाटील हेही सामील होण्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. आणि पुन्हा एकदा संगमनेरमध्ये गणेश उत्सवामध्ये जे वातावरण तंग झालंय हे वातावरण शांत होऊन हा जो गणेश उत्सव आहे हिंदू बांधवांचा हा मोठ्या धुमधडाक्यात साजरा व्हावा अशीच सद्बुद्धी गणेश कृपा आपला सर्वांना देवो ही आज सदिच्छा. सी न्यूज मराठीसाठी सुखदेव गाडेकर, बाबासाहेब कडू, संगमनेर.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.